नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V J S E स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. एखादं वर्ष संपतं आणि आपल्याला नवीन वर्षाची चाहूल लागते, तर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं हे नवीन वर्ष खूप महत्त्वाचं असतं, कारण मागच्या वर्षीच्या करंट अफेअर्सचा आपल्याला एकत्रितपणे अभ्यास करावा लागतो. बरेचसे खाजगी कोचिंग क्लासेस आहेत आणि या कोचिंग क्लासेसचे स्टडी मटेरियल बाजारात उपलब्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. यावर्षी आपण एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. दोन हजार चोवीसमधल्या V J S E स्टडीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती, त्याच्यामध्ये टेलिग्राम असेल, यूट्यूब असेल, याशिवाय इंस्टाग्राम असेल आणि फेसबुक असेल, या चारच्या चार सोशल मीडियावरती आपण जेवढा डाटा पोस्ट केला होता किंवा जी माहिती पोस्ट केली होती की जी अभ्यासाशी रिलेटेड होती, एम पी एस सीच्या बदललेल्या स्पर्धा परीक्षांच्या पद्धतीवरती आधारित होती आणि दो दोन हजार पंचवीसपासून नवीन पॅटर्न सुरू होणार आहे, तर त्याला धरून ही माहिती पोस्ट करण्यात आली होती. तर या सर्व माहितीचं एकत्रित संकलन आपण एका या छोट्याशा बुकलेटमध्ये केलेलं आहे आणि त्या बुकलेटचं नाव आहे V J S E study roundup दोन हजार चोवीस. राऊंडअप म्हणजे काय, तर सर्व माहितीची आपण इथं गोळाबेरीज केलेली आहे. याचं संकलन मी स्वतः केले. याच्यामध्ये आपण काय काय केले, Indian polity, P S I R optional, Indian society, history, geography, economy, current affairs, environment and ecology, याशिवाय महत्त्वाच्या ज्या काही केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या शासकीय योजना आहेत, तर या सर्व माहितीचं परीक्षाभिमुख परिपूर्ण एकत्रितपणे संकलन या राऊंडअप दोन हजार चोवीसमध्ये केलेलं आहे. आता ही जी पी डी एफ जी आहे तर ती जवळजवळ शंभर पानांची झालेली आहे आणि हे पी डी एफ जे आहे तर पहिल्यांदा आपण मोफत द्यायचं असं ठरलं होतं, परंतु या टीममध्ये असणाऱ्या लोकांच्या मतानुसार मोफत दिले तर त्याचं एवढं काय महत्त्व राहत नाही, म्हणून आपण या पी डी एफची नाममात्र किंमत ठेवलेली आहे फक्त एकवीस रुपये. आता ती तुम्ही कशी खरेदी करायची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची माहिती दिलेली आहे आणि पहिल्या पिनमध्ये मी तो ती कमेंट पिन करतोय की जेणेकरून तुम्हाला पेमेंट करता येईल. एकवीस रुपये एवढी नाममात्र किंमत आपण ठेवलेली आहे, कारण आपला डाटा जो आहे तर तेवढाच परीक्षाभिमुख परिपूर्ण आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलवरती पाहतच असाल तर तो सर्व डाटा आपण एकत्रितपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर याच्यामध्ये काय काय गोष्टी इन्क्लूड आहेत किंवा कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश आहे तर मी तुम्हाला आता ते वन बाय वन दाखवतो. तर हे जे आहे तर हे फ्रंट पेज आहे, हे जरा चांगलं डिझाईन केलं आहे. हे डिझाईन कुणी केले तर ते आपलं तुम्हाला इंस्टाग्रामला समजेल, इंस्टाग्रामला मी ते टॅग करतोय. तर याच्यामध्ये समाविष्ट असणारे घटक तुम्हाला इथं दिले आहेत, हे संकलन कोणी केलं काय हे तुम्हाला सगळं इथं दिले, काय काय आहे आणि कसं कसं आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. याशिवाय हे कव्हर पेज कोणी डिझाईन केलं आणि कन्सेप्ट कोणाचे आहे ते सांगितले तुम्हाला इथं व्यवस्थितपणे. याशिवाय जर का तुम्ही अजूनही V J S E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन झाला नसाल तर तुम्हाला पाचीच्या पाची सोशल मीडियाच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तर त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J S E study या लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील.
आता मी माझा विषय जो आहे पॉलिटी आणि पी एस आर ऑप्शनल, तर त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, म्हणजे अंदाज येईल की नक्की याच्यामध्ये आहे काय. आता बघा, आपण टेलिग्राम चॅनलवरती पोस्ट करताना कसं करत होतो, उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल आता आपल्याला निवडणूक प्रक्रियेबद्दल पोस्ट करायचं, तर पहिल्यांदा तुम्हाला टायटलमध्ये टेलिग्रामवरती असं दिसेल आणि मग मला जे सांगायचं तर ते मी इथं असं मांडत होतो. तर तीच माहिती फक्त एकत्रितपणे, फक्त पॉलिटी तर पहिल्यांदा पॉलिटी आणि पी एस आर याची लिस्ट आहे, त्याच्यानंतर करंट अफेअर्स आहे, त्याच्यानंतर economy, history, geography, environment and ecology, government schemes ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी एकत्रितपणे दिलेल्या आहेत. याशिवाय इंडियन सोसायटी, भारतीय समाज हा एक पेपर मुख्य परीक्षेतला महत्त्वाचा घटक आहे, तर तो सुद्धा मी तु तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आलं लक्षात? तिकडे जी टायटल्स होती तर तीच टायटल इकडे मी इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे समजायला सोपं जाणार आहे. आता हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे बघा तुमच्या लक्षात सुद्धा आलं नसेल की भारतातील शासन व्यवस्था स्वातंत्र्याच्या अगोदर कशी होती, सतराशे पासष्टला काय झालं, एकोणीसशे एकोणीसला काय झालं, सतराशे चौऱ्याऐंशीला काय झालं, तर हे तुम्हाला इथं व्यवस्थितपणे मी देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे याची एकवीसच रुपये किंमत ठेवलेली आहे, अगदी कमीत कमी. महाराष्ट्राची मानचिन्हे कोणते आहेत, राज्य मासा, फूल, वृक्ष, प्राणी, खेळ, पक्षी, गीत, हे सगळं तुम्हाला इथे व्यवस्थितपणे दिलेलं आहे. त्याच्यामुळं जर का तुम्ही नवीन परीक्षा पद्धतीनुसार अभ्यास करत असाल, डिस्क्रिप्टिव्ह म्हणजेच वारो पारंपरिक वर्णनात्मक पद्धत, तर तुम्हाला हे थोडीशी माहिती जी आहे तर ती महत्त्वाची ठरणार आहे. आलं लक्षात? तर हे एकत्रितपणे देण्याचं कारण असं की बरीचशी टेलिग्राम चॅनलवरती महत्त्वाची माहिती होती आणि ती तुम्हाला वाचायला एकत्रितपणे मिळावी म्हणून मी इकडे पोस्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आलं लक्षात? याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तेही तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर परंतु याचा तुम्हाला नक्कीच कुठेतरी फायदा होईल, म्हणजे प्रीला तर होईल होईल कारण महत्त्वाचा डाटा आहे. मेन्सला सुद्धा जर का तुम्हाला उत्तरं लिहायची असतील पॉलिटी म्हणजे पेपर दोनची आणि पी एस आर ऑप्शनलची, तर तो सुद्धा महत्त्वाचा डाटा इकडे दिलेला आहे. हिस्ट्रीचं तसंच आहे, इकॉनॉमिक्सचं सुद्धा तसंच आहे. इंडियन सोसायटी, आता हे बऱ्याचशा जणांना माहीत नसेल इंडियन सोसायटी, कारण पुढच्या वर्षीपासून तुम्हाला डिस्क्रिप्टिव्हमध्ये लिहायचं आहे, तर तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तर तो सुद्धा मी तुम्हाला इथं थोडी त्याचीसुद्धा माहिती इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे परीक्षेच्या दृष्टीनं जेवढं महत्त्वाचं साहित्य, अभ्यास साहित्य एकत्रित करता येईल तर तो मी इथं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आलं लक्षात? समजलं? तर हे कसं परचेस करायचं किंवा कसं खरेदी करायचं ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माहिती दिली आहे. आता करंट अफेअर्स महत्त्वाच्या मोहिमा कोणत्या कोणत्या आहेत तर त्या सगळ्या इथे दिलेल्या आहेत. अशी शंभर पानं आहेत. आता शंभर पानं चाळत बसलं तर त्याला अर्धा एक तास लागेल, त्याच्यापेक्षा तुम्ही समजून घ्या की महत्त्वाची माहिती मी इथं एकत्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे तुम्ही खरेदी करू शकता. याशिवाय व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती मी अधिकची माहिती अपलोड करतोय. आलं लक्षात? समजलं? Thank you so much, धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच. याशिवाय चॅनल सबस्क्राईब केला नसेल सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा. आपली व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. ज्या V J S E study toppers talk ही जी सिरीज चालू आहे, तर त्या सिरीजमध्ये D C, D Y S P, A C S T, P S I, assistant, S T I अशा वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या मुलाखती आपण घेतोय. त्यांचा प्रवास जो एम पी एस सीतला आहे किंवा यू पी एस सीतला आहे, तर तो आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या वेगळ्या स्ट्रॅटेजीज असतील तर त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर ते व्हिडिओ बघा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, घरात भाऊ बहिणींपर्यंत ते व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून त्यांच्या स्पर्धा परीक्षा कर करण्याच्या तयारीमध्ये त्यांचा वेग वाढेल. आलं लक्षात? समजलं? चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.